मुंबई हिरे व्यापार, खरं तर हिरा म्हणलं तर आपल्या सर्वांना वाटतं की फार श्रीमंत लोकांचा विषय हो आहे, पण तिथं काम करणारे जे लोक आहेत ते काही श्रीमंत नसतात. 1.5-2 लाख लोक या व्यवसायावर आज मुंबईमध्ये अवलंबून आहेत. याच्यातच जगातलं सगळ्यात मोठं सेंटर आपल्याकडे होतं, आता गुजरातला केलंय, गुजरातला त्यांनी तो प्रयत्न केला, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. पण आपल्या मुंबईतल्या अनेक हिरे व्यापाऱ्यांना धमकी दिली जाते की तुम्हाला गुजरातला जावं लागेल. काही लोक गेली सुद्धा, त्यांना तिथं परवडत नाही, ती वेगळी गोष्ट. पण मग राज्य सरकार म्हणून याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, 2016-17 मध्ये 2,10,000 कोटीचा एक्सपोर्ट हा कट डायमंड्स आणि आपल्या दागिन्याचा, हिऱ्याच्या दागिन्याचा या मुंबईतून बाहेर होत होता. आता तो 1,60,000 कोटीवर आलेला आहे. आणि असाच जर हा कमी होत गेला तर या 1.5-2 लाख जे कर्मचारी तिथं काम करतात त्यांना खूप मोठा फटका पडू शकतो. त्याच्याचबरोबर हे कर्मचारी जेव्हा काम करतात त्यांच्या हातामध्ये जो पगार येतो तो खर्च हा मुंबईत नाही तर महाराष्ट्रात होत असतो. त्यामुळे राज्य सरकारने याच्याकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. गुजरातचे नेते गुजरातसाठी प्रयत्न करते, पण महाराष्ट्राच्या नेत्यांनी गुजरातचा विचार न करता महाराष्ट्राच्या बाबतीत विचार करण्याची खरं तर अध्यक्ष महोदय जरूरत आहे.